नमस्कार सध्या पावसान जोर धरला वटेन जे पेडणे महालातले रस्ते आशिल्ले त्या रस्त्या वयली गटार व्यवस्था कोलमडून गेल्ली असा गटार व्यवस्थेचे तीन तेरा वाजल्या तर दुसरे वाटेन जे गट रस्त्याच्या सायटीन फाटल्या काही महिन्या पहिली अंडरग्राउंड केबल घालपा खातीर विजेचे आणि जलवाहिनी घालपा खातीर रस्ते खोदलेले ते कामूय व्यवस्थित झाले ना बुजोवचे काम केले ना ताचो परिणाम आज रस्ते पळयल्यार धोकादायक स्थितीत आसात चोपडे ते तुये मेरेनच्या रस्त्यार आता जलवाहिनी घालपाचे काम सुरू आसा हो रस्तो पावसांत सारको जातलो की ना हाचो दुबाव येता त्या खातीर थळाव्या लोकांनी तिडक सरकारान हाचेर उपाय येवजण करतना एकतीस तारखे मेरेन ह्या रस्त्याची डागडुजी करून हो रस्तो बेग बरो करून वाहन चालकां बऱ्या तरेन गाडयो खातीर सोय करची ना तर केन्ना तरी जर हो असोच दवरलो जाल्यार ह्या रस्त्याचेर वडा प्रमाणान गाडयो भतर वचपाची शक्यता आसा, त्या खातीर सरकारान आणि भौशीक बांदकाम खात्यान हाचेर लक्ष दिवचो अशी ह्या माध्यमातल्यान आमी मागणी करता हांव निवृत्ती शिरोडकर